नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता बापटांची बडबडमध्ये की प्रेम आंधळं नसतं. त्याच्यावर एक प्रतिक्रिया अशी आली की आईवडील दरवेळी बरोबर असेल असं नाही, आईवडिलांचं ऐकून अनेक जणांचं नुकसान झालं आहे, मान्य आहे. पण मी त्यात एक वाक्य सांगितलं होतं की अपवादांचे नियम हे बहुसंख्याला लावायचे नसतात. तर्क, इतिहास आणि आपली संस्कृती हेच सांगते की जे लोक आपल्या आईवडिलांचं ऐकतात, आपल्या आईवडिलांच्या मनाविरुद्ध आयुष्याचे निर्णय घेत नाहीत, त्यांचं सहसा नुकसान होत नाही. इथे सर्व गुणसंपन्न कोणीच नाही आहे. पण मला थोडीशी कल्पना होती की अशी प्रतिक्रिया येणार. याचं कारण असं आहे की ज्या ज्या क्षणी मी आपल्या संस्कृती आणि धर्मानुसार काही करण्याबद्दल बोलतो तेव्हा जवळपास स्वैराचार ज्यांना आवडतो त्यांना ते पटत नाही. आणि नको का पटेना, प्रश्न हा नाहीच आहे. मी स्वतः आस्तिक आहे, धार्मिक आहे, त्याच्यामुळे माझ्या चॅनलवरनं तरी किमान आपला धर्म, आपली संस्कृती यांची हानी होईल असं काहीही सांगितलं जाणार नाही. उलट आपण जर आपल्या पूर्वजांच्या पावलावर पाऊल ठेवलं तर आपलं आयुष्य जे आहे ते सुखी राहू शकतं, सुखी होऊ शकतं, याच्यावर माझा विश्वास आहे. बाकी ज्याचे त्याचे भोग आहेत, ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. माणसाच्या हातात फक्त कर्म आहे आणि आपण योग्य तो मार्ग निवडायचा असतो, इतकंच मला माहिती आहे. आणि गमतीशीर गोष्ट अशी की हाच विचार करत असताना मला संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या गाथेतला एक abhang आठवला, पतिव्रतेची कीर्ती वाखाणिता. तो abhang छोटा आहे, पण त्यातला जो संदेश आहे तो आणि मी जे अनुभव केलं ते यांच्यामध्ये मला एक कुठेतरी समान दुवा दिसला आणि म्हणलं तुमच्यासमोर हा abhang एकदा सादरही करावा आणि तुम्हालाही ऐकवावा. कारण की जेव्हा कधी आपण सत्य, नीती, नियम, संस्कृती, संस्कार, धर्म यांच्याविषयी बोलू लागतो तेव्हा या सगळ्यांविषयी अनास्था असलेले किंवा नास्तिक असलेले यांना ते पटत नाही, आवडत नाही. ज्याचा त्याचा विचार आहे, आपलं काम आपण करत राहणार. तो abhang तुम्हाला ऐकवतो आणि त्याच्यावर थोडाशा गप्पा मारू. खूप मोठा abhang नाही आहे, त्यामुळे माझा विचार हा व्हिडिओ खूप मोठा करण्याचा पण नाही आहे.
फक्त पार्श्वभूमी देणं गरजेचं होतं इतकंच. पतिव्रतेची कीर्ती वाखाणिता शिंदळीच्या माथा तिडीक उठे. पतिव्रतेची कीर्ती वाखाणिता शिंदळीच्या माथा तिडीक उठे. आमुचे ते आहे सहज बोलणे, नाही विचारून केले कोणी. अंगे उणे त्याच्या बैसे टाळक्यात, अंगी उणे त्याच्या बैसे टाळक्यात, तेणे ठिणग्या बहुत गाळीत असे. तुका म्हणे आम्ही काय करणे त्यासी, धका खवंदासी लागत असे. मला संत तुकाराम महाराज हे प्रचंड आवडते संत कवी आहेत. याचं कारण असं की संत असणं आणि कवी असणं याचं जेव्हा संगम होतो ना, तेव्हा महाराष्ट्रातले संत कवी जन्म घेतात आणि त्यांच्या इतकं खरं, स्पष्ट आणि साध्या शब्दात आपला विचार मांडणारे भारतात फार क्वचित बघायला मिळतात. आपल्याकडे तर संत कवींची एक परंपरा आहे फार मोठी आणि त्यांचे शिरोमणी संत तुकाराम महाराज. स्पष्ट थेट शब्दात म्हणतात, पतिव्रतेची कीर्ती वाखाणिता शिंदळीच्या माथा तिडीक उठे. आता शिंदळी काही ठिकाणी सिंदळी असं लिहिलेलं आहे, पण ठीक आहे. शिंदळीचा अर्थ व्यभिचारी, व्यभिचार करणारे जे आहेत ते शिंदळी. आणि महाराजांच्या गाथेमध्ये किंवा अनेक संतांच्या गाथेमध्ये हा शब्द खूप वेळा वाचायला मिळतो. हा खूप जुना शब्द आहे, तो हल्ली वापरात नाही. पतिव्रतेची जेव्हा जेव्हा कोणी कीर्ती वाखाणतं तेव्हा सगळ्यात आधी ज्यांच्या माथी तिडीक येते ते शिंदळीचे, ते व्यभिचारी. आणि याचा जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर कधीही कुठल्या जमावामध्ये जेव्हा तुम्ही एकत्र भेटत असाल तेव्हा फक्त इतकं म्हणा की प्रभू श्रीराम आदर्श होते. फक्त एवढं म्हणा की सीतामाईंनी जे निर्णय घेतले ते योग्य होते. फक्त इतकं म्हणा की सावित्री जी होती ती आदर्श स्त्री होती. तुम्हाला आजूबाजूला इतके लोक सापडतील की जे प्रभू श्रीराम, सीता, सावित्री आणखीन सर्व ज्यांना आपण आदर्श मानतो त्यांच्याविषयी वाईट वाईट हवं ते बोलणारे तुम्हाला सापडतील, कारण की त्यांच्या माथा तिडीक उठे. ज्यांना धर्म, नीती, तर्क आणि सत्य यांचं ज्ञान नसतं किंवा ज्ञान असूनही ते पाळायचं नसतं, त्यांच्या माथा तिडीक उठे. या अभंगामध्ये पतिव्रतेची कीर्ती वाखाणता हे आपण फक्त तेवढ्यापुरतं माझ्या मते मर्यादित नाही ठेवलं पाहिजे.
संत महात्मे जेव्हा एखादं वाक्य सांगतात तेव्हा त्याच्या मागे निश्चित काहीतरी उद्दिष्ट असतं. त्यामुळे हे वाक्य जे आहे हे फक्त पतिव्रता किंवा स्त्रिया त्यांच्यापुरतंच लागू नाही. जो जो कोणी नियम पाळेल, जो जो कोणी धर्म पाळेल, जो जो कोणी ती आचारसंहिता पाळेल आपापल्या नीतिमत्तेची, त्याला नेहमीच व्यभिचारी जे असतात, स्वैराचारी जे असतात, त्यांना ते कधीच आवडत नाही. कारण की ते स्वतः व्यभिचारी आहेत, त्यांना कशाला आवडेल दुसऱ्यांनी नियम पाळलेलं. कधीही लक्षात घ्या, ज्या क्षणी तुम्ही असं म्हणाल की मी बाबा लाल दिवा लागला की सिग्नलला थांबतो, साप सोपं उदाहरण आपल्या आयुष्यातलं, तेव्हा ज्या व्यक्तीला रहदारीचे नियम पाळणं हेच मुळी चुकीचं वाटतं, किंबहुना नियम तोडणं हे ज्याला फार मोठं साहस आणि आपण काहीतरी फार काही करून दाखवलं आहे असं ज्याला वाटतं, तो आपल्याला वेड्यात काढतो. अख्खी दुनिया जाते आणि तू कशाला लाल दिवा लागल्यावर सिग्नलला थांबलास, तो आपल्यालाच वरती ऐकवतो. हे पतिव्रतेची कीर्ती वाखाणिता शिंदळीच्या माथा तिडीक उठे. आता समजलं या वाक्याचा अर्थ. त्यामुळे फक्त तेवढ्यापुरतं मर्यादित नाही ठेवायचं. पण हे निश्चित आहे की जेव्हा कधी आपल्या संस्कारांबद्दल, आपल्या धर्माबद्दल जेव्हा आपण बोलू लागतो तेव्हा व्यभिचारी लोकांच्या माथ्यात तिडीक उठतेच. हे मी आणि बघत आलेलो आहे, लहानपणापासून बघत आलेलो आहे, अजूनही बघत आहे. व्यभिचार, स्वैराचार याचं समर्थन होऊ शकत नाही. ज्याचं त्याचं भाग्य आहे, प्रारब्ध आहे. याचा अर्थ पूर्वजांनी घातलेले नियम चुकीचे आहेत आणि ज्यांना सरसकट आपण चुकीचं म्हणावं हे काही मला पटत नाही. आणि ते जर नियम बदलायचे असतील तर त्यासाठी ती व्यक्तीसुद्धा योग्य असावी लागते. कोणी उठून काही करावं हे काही माझ्या मनाला पटणार नाही. आणि म्हणून मी तेव्हाही बोललो होतो की प्रेम आणि शारीरिक आकर्षण यातला फरक समजून घेतला पाहिजे, नाहीतर तुमच्या आयुष्याचं नुकसान होतं. आता हे नुकसान तुमचं करून घ्यायचं नसेल तर आपण घेतला निर्णय योग्य असेल की नाही हे तुम्ही कुठे पडताळून बघणार? पडताळून बघायला कुठला आरसा तर असायला हवा, आणि तो आरसा पहिला जो आहे तो आई वडील. आणि ज्यांनी तुम्हाला मोठं केलं आहे, ज्यांनी वाढवलं आहे, ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं आहे तुम्हाला मोठं करण्यासाठी, त्यांच्या मतांचा अनादर माझ्या मते अधर्म आहे.
कदाचित असं होऊ शकतं की त्यांची मतं चुकीची असू शकतात, अगदी शक्य आहे, अगदी शक्य आहे. आणि इथे अशाच वेळी हे पतिव्रता जे आहेत किंवा धर्माचरण करणारे जे आहेत ते दाखवून देतात की धर्माचं पालनही कसं करायचं असतं आणि आपल्या आईवडिलांचे कदाचित चुकीचे असले निर्णयसुद्धा कसे शिरोधारी मानायचे असतात. प्रभू श्रीराम कैकेयीचा निर्णय चुकीचा असूनही केवळ ती आई आहे म्हणून तिच्या बोलण्याचं उल्लंघन त्यांनी केलं नाही. आता हे मी सांगितल्यावर अनेकांच्या माथा पुन्हा एकदा तिडीक उठेलच, पण त्यांना काही मी करू शकत नाही. मी ज्यांना आदर्श मानतो, मी ज्यांचं आयुष्य चांगलं मानतो त्यांच्याबद्दल मी बोलणारच. आमचं ते आहे सहज बोलणे, नाही विचारून केले कोणी. आम्ही मंडळी सहज बोलतो, ज्यांना विचारून वगैरे असं काही नसतं की याच्यासाठी म्हणून करतोय त्याच्यासाठी म्हणून. अह, आमचं ते आहे सहज बोलणे. आणि महाराजांचं वाक्यरचना पण किती सोपी आणि सहज असते, कुणालाही कळेल. हे फार मोठं वैशिष्ट्य आहे आपल्या संत मंडळींचं की साध्या सोप्या शब्दामध्ये इतकं मोठं तत्त्वज्ञान सांगून जातात की आपण सुद्धा विचार करत बसतो की असं कसं त्यांना सांगता आलं. एकेका अभंगावरती मोठमोठे थिसिस लिहिणारे लोक आहेत. अंगे उणे त्याच्या बैसे टाळक्यात, तेणे ठिणग्या बहुत गाळीत असे. आता ज्याच्या अंगी उणे आहे त्याच्या टाळक्यात बसतं, तेणे ठिणग्या बहुत गाळीत असे. उदाहरणार्थ ज्यांना विवाह संस्था या गोष्टीबद्दलच आस्था नाही, हे मी भारतीय संस्कृतीबद्दल बोलतोय, जगातलं नाही, ज्यांना या गोष्टीवरच विश्वास नाही, त्यांच्यासमोर जर तुम्ही सांगू लागलात की भारतीय विवाह संस्था जी आहे हा समाजाचा पाया आहे, कुटुंब जो आहे तो समाजाची वीट आहे आणि तुमचं लग्न हे तुमचं फक्त वैयक्तिक दोन व्यक्तींचा संबंध नसतो, दोन कुटुंबांचा संबंध असतो, ज्याच्या आधारावरती समाज उभा करायचा असतो. हे जेव्हा तुम्हा कधी अशा लोकांसमोर बोलाल की ज्यांना विवाह संस्थेबद्दलच काही म्हणणं नसतं, त्यांना ते पटतच नसतं, आणि सध्या तर लिव्ह इन रिलेशनशिप नावाचा एक प्रकार सुरू आहे, योग्य अयोग्य ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण ते भारतीय संस्कृतीच्या विवाह संस्थेला धरून नाही, हे तितकंच खरं आहे. त्यांच्यासमोर जेव्हा तुम्ही हे बोलाल ना तेव्हा त्यांच्या टाळक्यात बसणारच ना, ठिणग्या येणारच त्यांच्या डोक्यात. ते म्हणणारच तुम्हाला की लग्न करण्याची काय गरज आहे, कशाला ते रीतिरिवाज हवेत, दोन व्यक्तींना एकमेकांबरोबर राहायचं तर राहू द्यावं, ते तो ज्याचा त्याचा निर्णय आहे, त्याचं त्यांनी काही करावं तिकडे.
कारण की चिंधळीच्या माथा तिडीक उठे. अंगे उणे त्याच्या बैसे टाळके, तर ज्याच्या अंगात काहीतरी न्यून असतो. आता लग्न करणं <laughs> हे म्हणजे मी मगाशी म्हणलं तसं फक्त दोन व्यक्तींचा संबंध नसतो, दोन्ही कुटुंबांना सांभाळायचं असतं. ते गुण ज्यांच्यामध्ये नसतात तीच लोकं म्हणतात की हे फक्त आमच्या दोघांचा निर्णय आहे, जगाचा काय संबंध आणि समाजाचा काय संबंध. म्हणो बापडे, त्याला काही आपण करू शकत नाही, पण त्यांच्या अंगी एक न्यून असतो की ते आपल्या कुटुंबांना सांभाळण्याच्या मनस्थितीत नसतात, त्यांना फक्त स्वतःचं दिसत असतं. अंगे उणे त्याच्या बैसे टाळक्यात. किती मानसशास्त्रावरती केलेली ही टिप्पणी आहे. ज्याच्यात काहीतरी कमतरता असते ना, नेहमी त्यालाच वाईट वाटत असतं, कारण की त्याला तो न्यूनगंड असतो, त्याला तो न्यूनगंड असतो. तेणे ठिणग्या बहुत गाळीत असे, तो गाळणारच, त्याची चिडचिड होणारच. तुका म्हणे आम्ही काय करणे त्यासी, धका खवंदासी लागत असे. <laughs> महाराज किती सहज म्हणतात बघा, तुका म्हणे आम्ही काय करणे त्यासी, आम्ही काय करू, धका खवंदासी लागत असे. खवंद म्हणजे आपण भ्रष्टाचारी ज्याला म्हणतो किंवा करप्ट, त्यांना खवंद असं. खवंदाचा आणखीन एक अर्थ खपली असा पण आहे, पण इथे जो अर्थ आहे त्याचा तो आहे करप्ट किंवा भ्रष्टाचारी. आता आम्ही काय करू, तर जर म यांना धक्का लागत असेल भ्रष्टाचारी लोकांना, तर आम्ही काय करणार? आमचं तर सहज बोलणं बाबा, आम्ही कुणाला विचारून विचारून काही करत नाही, आम्हाला जे दिसतंय समोर ते आम्ही बोलणार. डोळे झाकून आपल्या पूर्वजांना नाकारू नका, एवढंच म्हणणं आहे. पतिव्रताचा अर्थ फक्त स्त्रियांपुरता मर्यादित ठेवू नका, एवढंच म्हणणं आहे. आणि जर तुम्हाला कोणी स्वैराचार करण्याबद्दल सांगत असेल, व्यभिचार करण्याबद्दल सांगत असेल, तर निश्चित समजा की ते चुकीचं आहे. स्वैराचार आणि व्यभिचार याला थारा नाही आणि याचा अंतसुद्धा चांगला होत नाही. आता तुम्ही म्हणाल की पुन्हा एकदा व्यभिचार आणि स्वैराचाराचा फरक काय? अगदी सोपं सांगतो तुम्हाला, मी त्या व्हिडिओत पण सांगितलं होतं. अशी कोणतीही गोष्ट की ज्याच्यामुळे तुमच्या कुटुंबाला, तुमच्या आईवडिलांना लग्न झालं असेल तर तुमच्या सा जोडीदाराला आणि तुमच्या मुलाबाळांना शर्मेने मान खाली घालावी लागेल अशी कोणतीही गोष्ट करणं म्हणजे व्यभिचार आहे.
फक्त स्वतःपुरते निर्णय घेणं आणि दुसऱ्याचा कोणाचाही विचार न करणं हा स्वैराचार आहे. स्वैराचार कधी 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 डबल कोटमध्ये सांगतोय, माणसाला यश देऊ शकतं, पण तो अपवाद आहे. कारण की स्वैराचारी व्यक्ती सगळ्यांना धुडकावून लावू शकतो आणि आजकालच्या जगामधल्या यश जे आहे त्याचे जे मानक आहेत, त्याचे जे दंडक आहेत ते व्यक्तीपुरते मर्यादित राहिलेले आहेत, समाजापुरते राहिलेले नाहीत. त्याच्यामुळे असं आपल्याला वाटतं की स्वैराचार कधीकधी आपल्याला यश देऊ शकतो, की मला जे वाटेल ते आणि मला जे हवं तेच, तसं नाही. असं जर करू लागले सगळे तर समाज तुमचा बुडून जाईल. अर्थात त्याचा अधःपतन सुरू असलेलं आजूबाजूला तुम्हाला दिसत असेलच. असो, तर हा तो अभंग होता जो मला आठवला ते वाचल्यानंतर, की मी तर साधी गोष्ट सांगतोय की आईवडिलांना शक्यतो दुखावू नका तुम्ही, त्यां त्यांचं ऐका, त्यांना जास्त अनुभव आहे. आता याच्यात जर कोणाला खोट दिसत असेल तर मी काहीच करू शकत नाही, धका खवंदासी लागत असे. या अभंगाचा जरूर विचार करा, इतरांपर्यंत पोहोचवा. काळ बदलला तरी माणसाची प्रवृत्ती बदलत नाही आहे. व्यभिचारी तेव्हाही होते, व्यभिचारी आजही आहेत. कोणत्याही धर्माचरणाचं जेव्हा तुम्ही कौतुक करता तेव्हा त्याच्यावरती नाक मुरडणारे तेव्हाही होते, नाक मुरडणारे आजही आहेत. माणसाची प्रवृत्ती आहे तशीच राहणार. बाकी आपलं काम सांगत राहणं, करत राहणं, ते मी करत राहणार. पुढच्याही कुठला तरी वेगळा अभंग घेऊन येईन किंवा कविता घेऊन येईन. असं काही नाही की दरवेळी अभंगच असलं पाहिजे. सहज जे मला सापडेल, जे मला दुसऱ्यांना ऐकवावं तुम्हाला आवडेल, की हे मला आवडलं तुम्हाला मला ऐकवायचं आहे, ते मी निश्चित घेऊन येईन. फक्त एवढंच सांगेन की केवळ आपण आजच्या काळात जगतो याचा अर्थ असा नव्हे की काल जे घडून गेलं ते सगळं चुकीचं होतं. आपल्या पूर्वजांच्या पावलावर पाऊल ठेवायला लाजू नका. जिथे तुम्हाला निश्चित वाटेल की हे योग्य नाही आहे काळाला धरून, तिथे कुठल्या तरी गुरुला जाऊन विचारा, कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीला जाऊन विचारा की ज्याला जास्त समजतं, तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. म्हणून गुरु महत्त्वाचा असतो, नाहीतर स्वैराचार होतो. असो, भेटूयात पुढच्या कुठल्या तरी विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, माझ्या चॅनलला एकदा भेट द्या. जर तुम्हाला त्यातले विषय आवडत असतील तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार ऐकायला देखील मला आवडेल.
आणि हाही abhang video आवडला असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवा. समाजाला चांगल्या गोष्टी ऐकवणं हे आपलं काम आहे. धन्यवाद.